नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत तिळ गुळाचे लाडू. त्यासाठी साहित्य तूप, एक वाटी गूळ, एक वाटी तीळ. सर्वात अगोदर आपण कढई गरम करू. कढई गरम झाली की त्यामध्ये तीळ खरपूस भाजून घेऊ आपण. अशा प्रकारे आपली तीळ भाजून झाली. मी तिला एका ताटात काढून घेतली. आता आपण पाक बनवू. थोडंसं तूप, त्यामध्ये गूळ टाकूया. यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकूया, म्हणजे पाक कढईला चिटकणार नाही. आता आपला पाक तयार झालाय का हे बघण्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलंय, त्यामध्ये आपण थोडे पाकाची हे टाकून घेऊ. असा गोळा तयार झाला म्हणजे आपला पाक तयार आहे. चांगलं मिक्स करू. आता हे मिश्रण थोडं गरम आहे तर आपण याचे लाडू वळून घेऊ. अशा प्रकारे आपले तिळाचे लाडू बनवून तयार.